सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मेट्रो स्टेशनच्या नामकरणाबद्दल काँग्रेसनं नवा वाद उपस्थित केलेला आहे. पंडित जवाहरलाल नेहरू या देशाचे पंतप्रधान होते, त्यांच्या योगदानाबद्दल कुणीही नाकारत नाही. पण एक मुंबईकर म्हणून, या देशाचा एक नागरिक म्हणून मला असा प्रश्न उपस्थित करावासा वाटतो का या देशामधले सगळे लायक लोक एकाच गांधी नेहरू परिवारामध्ये जन्माला आलेले आहेत का? आमच्या मुंबईच्या आसपास जर आम्ही बघितलं तर आमचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं पोर्ट, या शहरामधले सागरी सेतू, या शहरामधलं नॅशनल पार्क, या शहरामधली विविध स्टेशन्स, या शहरामधले रस्ते, या शहरामधले मार्केट, या सगळ्याला गांधी किंवा नेहरू परिवारामधल्या लोकांचं नाव आहे. मला सुप्रसिद्ध अभिनेते ऋषी कपूर यांचं एक ट्विट आठवतं की जे त्यांनी संतापून केलं होतं की या देशाचे सगळे लायक लोक गांधी नेहरू परिवारातच जन्माला येतात का? मला असं वाटतं त्या त्या क्षेत्रामध्ये अतिशय अतुलनीय काम करणारे, जग आणि देशाला त्याचा फायदा देणारे भारतीय आपल्याकडे मोठ्या संख्येनं आहेत, त्यांचा सन्मान करायचा असेल तर त्या विषयामधल्या त्या गोष्टीला त्या क्षेत्रातल्या अत्यंत लायक अशा व्यक्तीचं नाव दिलं गेलं पाहिजे. आणि या परिवार भक्तीतनं काँग्रेसनं आता तरी बाहेर पडलं पाहिजे. नेहरूंच्या नावाला विरोध नाही, गांधींच्या नावाला विरोध नाही, पण एक भारतीय म्हणून कुठंतरी असं वाटतं की या निमित्तानं एका परिवाराच्या गुलामगिरीतनं आम्हाला आता बाहेर पडायचं आहे, ती संधी आहे. आणि इतकी चाटुकारिता काँग्रेसी आपल्या एकाच परिवाराच्या संदर्भात करत असतील तर हा देशामधल्या, महाराष्ट्रामधल्या त्या क्षेत्रातल्या गुणीजनांवरती अन्याय आहे असं मला वाटतं.